नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण गुढीपाडवा हा सण साजरा करण्याची पद्धत कधी सुरू झाली व हा सण का साजरा करतात याविषयी संपूर्ण माहिती व त्याचा इतिहास जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाचा कार्यक्रम सुद्धा प्रारंभ होतो. चैत्र हा अधिक मास असता काहींच्या मते अधिक मासाच्या शुद्ध प्रतिपदेस वर्षारंभी धार्मिक कृत्य करावीत, तर काहींच्या मते तो शुद्ध किंवा निज चैत्राच्या प्रतिपदेस करावी असा मतभेद आहे. याविषयी धर्मसिद्धूने निर्णय दिला आहे तो असा की अभ्यंगस्नान इत्यादी कृत्ये अधिक मासाच्या शुद्ध प्रतिपदेतच करावी, पण गुढी उभारणे, कडुलिंबाची पाने खाणे, पंचांग श्रवण करणे या गोष्टी शुद्ध चैत्राच्या प्रतिपदेस कराव्यात. आता जाणून घेऊया गुढीपाडव्याची सांस्कृतिक माहिती. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली आहे असे सांगितले जाते व तसेच या दिवशी श्रीराम अयोध्याला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला असेही म्हटले जाते. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शंकांचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या साह्याने याच दिवशी शंकांचा पराभव केला. म्हणून याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन शालिवाहन शक चालू झाला. प्राचीन मानवाने जेव्हा देवीची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली ती देवीच्या स्त्रीच्या रूपातच सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, आदिमाता पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि शंकराचे पाडव्याच्या दिवशी लग्न ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. यालाच चैत्र नवरात्र सुद्धा म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनीची अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला होता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला गुढीपाडवा या सणाची माहिती? मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.